मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. लोधवडे शाळेतील मुलांना कोणतीही विषबाधा झालेली नव्हती, तर सहा मुलांना पित्ताचा त्रास झाला होता. तसेच संबंधित घटना घडली त्यावेळी मी पुण्यात होतो. मी दहिवडीत एका कार्यक्रमानिमित्त येत असताना प्रवासात मला ही माहिती मिळताच मी रुग्णालयात धाव घेतली. मुलांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य उपचार होतील याची दक्षता घेतली. तुम्हाला एवढीच काळजी होती तर तुम्ही का गेला नाही रुग्णालयात? त्यामुळे बनावट दारू विक्री करून लोकांच्या जीविताशी खेळणाऱ्यांनी मुलांच्या जीविताचा खोटा कळवळा आणू नये, असा पलटवार राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी लोधवडे शाळेतील तथाकथित विषबाधा प्रकरणी आमदार जयकुमार गोरे यांच्यावर केलाय. लोधवडे तालुका माण येथील जिल्हा परिषद शाळेतील मुलांना विषबाधा झाली असल्याच्या बातम्या काही समाज माध्यमांमधून हेतुपुरस्सर प्रसिद्ध करण्यात आल्या. याबाबत आमदार जयकुमार गोरे यांनी प्रभाकर देशमुख यांना जबाबदार धरत सदर प्रकरणाची चौकशी करणार असल्याचे सांगितले होते. याबाबत प्रभाकर देशमुख यांनी आज स्पष्टीकरण दिले. प्रभाकर देशमुख म्हणाले, लोधवडे शाळा जिल्हा पातळीवर एक नंबरची शाळा म्हणून गणली गेली आहे. यासाठी मी स्वतः शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक आणि ग्रामस्थांनी प्रयत्न केलेत, कष्ट घेतलेत. लोधवडे शाळेचा पट एकशे छप्पन असून त्यातील सहा मुलांना उलट्या झाल्या. त्यांना रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तपासणी करून सदर त्रास पित्तामुळे झाला आहे असे निदान केले. या मुलांवर योग्य ते उपचार करून डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना घरी सुद्धा सोडण्यात आले. याबाबत शिक्षक वा संबंधित मुलांचे पालक कोणाचीही कसलीही तक्रार नसल्याचे सांगितले. दरम्यान संबंधित घटनेच्या वेळी मी पुण्यात असताना मी तिळगुळाचा कार्यक्रम केला, अशा प्रकारची खोटी आणि बिनबुडाची बातमी देणं अत्यंत दुर्दैवी आहे. शाळेसारख्या पवित्र ठिकाणी घाणेरडं राजकारण करणे योग्य नाही. याबाबत तुम्हाला जी काही चौकशी करायची असेल ती जरूर करावी, पण उगीच खोटा कळवळा आणू नये. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.